नमस्ते सर्वांना, कशा आहात सर्वजण? आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी काय गॅसवर ठेवलं आहे तुम्ही विचार करत असाल. हे बघा, चहा ठेवला मस्त गरमागरम. आणि वातावरण इतकं बेकार झालं का नाही समजा सांगते, पाऊसच पाऊस. हे बघा समोर कसला पाऊस पडतोय. स्लोवरती झाडं वगैरे लावले, त्यामध्ये पूर्ण पाणीच पाणी झालं आहे. पहा, बघू शकता. तर हे बघा बघा आमची आरू हाय कर म्हणते, लगेच हाय करते. हा, खूप क्यूट आहे. कशाला बघती काय की बाई बिचारी. उघडी झाली बरं का, थंडी वाजती मरणाची आणि उघडी झाली. हे बघा माझा चाय मस्त उकळतोय. दूध टाकायचा बाकी बरं का अजून त्यामध्ये. तिकून देर बघत होते त्यामुळे जरा <laughs> बघा टाकते मी आता चहामध्ये दूध आणि मस्त गरमागरम चाय तयार होणार आहे. बघा मस्त टाकलं आहे दूध त्यामध्ये. आणि हे पहा चहाला चांगला कलर आला आहे. अशा पावसामध्ये चहा प्यायला मज्जा येते बरं का, एकच नंबर. विषय का. हे बघा घेतला कप आणि आता त्याच्यात वतायचा चहा फक्त आणि प्यायचा मस्त फुरक्या फुरक्या मारून. बघा मस्त मस्त आमच्या आरूला वाजू लागली थंडी. कपडे बी घालायचे नाही एक तर. हे बघा, आणि व्हिडिओ बघत जा जरा आणि लाईक बी करत जा जरा, बेल बटन दाबत जा. तर चला समजायला बाय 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 एव्हरीवन, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. जाता जाता बघून घ्या वातावरण.